मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारंपरिक महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अं, बलवडीचा नकऱ्यासुद्धा आलाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. अं, गावचं नाव काय आपलं?
गाव बत्तीस राव.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
किती आणला?
चिके आला मित्रांनो या कोळीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं आपलं?
काळगाव.
बरं, आज कोणता नंदी आणलाय?
आणि
छब्या आणि हा माऊली. बर बर, आज काय एकत्र पळणार आहे?
होय, घरची गाडी.
घरची गाडी पळणार. अरे वा, आज काय अपेक्षा आहे घरच्या गाडीकडून?
काय गट
शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कुठलं आपलं?
एन के
आज कोणता नंदी आणलाय, नाव काय?
केसरी.
केशरी आला मित्रांनो या कोळीच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल काय पायर?
किरण राऊत बदलापूर यांचा लक्ष.
लक्ष पडणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. ते गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलं काय?
मास्तर आणलाय.
मास्तर आला मित्रांनो या कोळीच्या मैदानामध्ये. आणि अजून कुठलं? पलीकडे आहे का? आणि अजून एक सर्जा पण आलाय बघा. एकत्र पळणार आहेत ते?
नाही, वेगळं.
वेगळा पायर आहे. चला, शुभेच्छा. मित्रांनो, वारुंजीचा सुंदर पण आलाय बघा या कोळीच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. वारुंजीचंच काय? बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आगाशिवनगरचा बलमा सुद्धा आलाय बघा या महाराष्ट्र केसरी कोळीच्या मैदानामध्ये. नमस्ते दादा, अं, कुणासोबत दिसेल आज कसं काय?
कुणा बरं आहे राणा? हा कुणा बरं? सोन्या सासवडचा.
सासवडचं सोन चांगला पायर आहे. किती वेळ गटात दिसेल जोडी?
आयला गाडी पहिल्याच गटात आहे, पण आपण हाणणार आहे ब्याऐंशी मध्ये.
पहिलेच. बर बर, इतक्या लेट का हो दादा?
काय परत चिठ्ठी नाही ना परत मधलं कोण देणार नाही इकडे, काय आपल्याला बैल चालत नाही ना.
बर बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुरंदर पण आलाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये. गाव कुठलं? वांगीचा पुरंदर. मित्रांनो, साताऱ्याचा चेंडू सुद्धा आला बघा या कोळीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, अं, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे अं, हिंद केसरी लखन सुद्धा आलाय बघा या कोळीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. नमस्ते, लांब आलाय बरंच.
हा.
आज अं, कोणासोबत केलं नियोजन कसं काय?
आज ह्याच्या बरं आहे, लक्ष बरं.
लक्ष कुठलं?
हा, पुसेगावचा एक नंबरचा.
पुसेगावचा एक नंबरचा मानकरी. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या कोळेच्या मैदानामध्ये आणि अं, मैदानात विश्रांती घेतोय बघा आता.
पूर्ण त्यांची गँग पण आलेली आहे. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय थंडी वाजते?
लय.
किती वाजता निघाले सकाळी?
दोन वाजता.
दोन वाजता निघाले. अरे वा, आज भरपूर टीम आली आज. काय काय मामा, बरेच दिवसानंतर मैदानात.
हम्म.
काय कशी चालली मॅरिड लाईफ? काय चांगली?
चांगलं चालू आहे. हम्म.
बर. कसं काय आज नियोजन कसं केलं आज?
मामांना माहित.
मामांना माहिती आहे.
हम्म.
बर, किती वेळ गटात दिसेल तरी?
नाही, फोन आले की जायचं खाली.
फोन आले की जायचं, ते पण माहीत नाही.
चिठ्ठीच नाही निघाली आमच्या नावाची तर.
मग चिठ्ठीच नाही निघाली काल. निघाली ना काल?
टाकलीच नाही.
एक एक निघाली ना काही?
नाही, एक नाही, नाही निघाली.
नाही निघाली. बर. मोहिल शेट, कोळे मैदानात यापूर्वी किती वर्ष पाहिलाय, कसं काय काय?
तीन वर्ष, हे चौथं वर्ष.
तीन वर्ष सलग, हे चौथं वर्ष. बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
तुझा माऊली.
बरं, आज कोणता नंदी आणलाय?
आज इशारा.
इशारा आलाय मित्रांनो या महाराष्ट्र केसरी कोळीच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
आज मोठे भावांनी नियोजन केलं.
बर, पडले का जोडी का पहिल्यांदा?
नाही नाही, पहिल्यांदाच पाहणार आहे वाटतं.
पहिल्यांदाच पळते. बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
इशारा. मस्त दादा. अं, बैलाचं नाव काय?
बावरी.
बावऱ्या. कुठलं गाव?
कलेडून.
कलेढोण. काय पळा जो पळायला चाललाय का आता? किती वेळ गटात आहे?
दहाव्या.
दहाव्या, सुरुवातीलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराज सुद्धा आलाय बघा या कोळीच्या मैदानामध्ये. शिव, गाव कुठलं आपलं?
नमस्ते. खडकवासला.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
बलमा.
मित्रांनो, अं, पुसेगावला हिंद केसरीचा गुलाल घेतलेला आहे या बैलानं. अं, बलमा पण आलाय बघा या कोळीच्या मैदानामध्ये. किती नंबर केलेला भाऊ?
पुसेगावला तसं आपला थोडी फॉल झाली गाडी, त्यामुळे आठ नंबर दिला होता.
आठ नंबर झाला, पण तो गुलाल अं, भरपूर महत्वाचा आहे.
हा, महत्वाचं. तिन्ही फेरे कडेने पडलो होतो.
कडनं पडलेला. अरे वा. शुभेच्छा तुम्हाला. आज कोणासोबत पायरा?
शेटणीच केले नियोजन.
बरं, चला.